चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पीक पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी कोणत्या तणनाशकांची फवारणी घेऊ शकतो याबद्दल माहिती पाहू. जर आपल्या पिकात गोल पानांच्या तणांचा प्रादुर्भाव असेल तर आपण इमॅजिथायपर घटक असलेले बी एस एफ कंपनीचे परसूट चारशे मिली प्रति एकरी फवारू शकतो. जर आपल्या पिकामध्ये गोल आणि गवतवर्गीय अशा दोन्ही तणांचा प्रादुर्भाव असेल तर आपण फ्लुझिपॉप पी ब्युटाईल घटक असलेले सिंजेंटा कंपनीचे फ्युजिफ्लेक्स चारशे मिली प्रति एकरी तसेच प्रोपॅक्युझाफॉप प्लस इमॅजिथायपर घटक असलेले आदामा कंपनीचे shaked आठशे मिली प्रति एकरी किंवा इमॅजिथायपर प्लस इमॅझेमॉक्स घटक असलेले बी एस एफ कंपनीचे ओडिसी चाळीस ग्रॅम प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यातून फवारणी करू शकतो. तणनाशकांची फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे. शेतीबद्दल अशाच माहितीसाठी agri doctor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.